आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी यांच्या वतीने भव्य मोफत डोळे आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिर महाराष्ट्र राज्याचे पणन राज्यमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रेरणेतून साकार झाले. यावेळी दौंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब नारायण पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल, माजी पंचायत समिती सभापती रणजित सिंग गिरासे, माजी जिल्हा परिषद सदस्य भूपेंद्र सिंग गिरासे, खंडोबंजी भील, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राहुल निकम, चिमठाणे सरपंच प्रतिनिधी दरबार सिंग गिरासे, गिरधर पाटील, दिव्यांग तालुका अध्यक्ष देवेंद्र ठाकूर, माजी सैनिक कोमल सिंग राजपूत, जितेंद्र राजपूत, शुभांगी महेंद्र पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी सैनिक महेंद्र पाटील यांनी सतरा वर्ष देशसेवा करून आता चिमठाण्यासह परिसरातील समाजसेवा करण्यासाठी ध्यास घेऊन विविध समाजोपयोगी कार्य घडत आहे. यापुढेही घडोत अशा शुभेच्छा यावेळी आपल्या मनोगतातून मान्यवरांनी व्यक्त केले. या प्रसंगी शंभरहून लोकांची डोळे आणि आरोग्य तपासणी करून तीसहून अधिक आवश्यक रुग्णांचे मोफत ऑपरेशन केले जाणार आहे. ह्यासाठी शारदा नेत्रालय यांचे सहकार्य लाभले. त्यामध्ये doctor Hemant Khairnar, doctor Jitendra Patil, doctor Vaibhav Rajput, doctor Adil Pinjari, doctor Wahab Shaikh, Amol Randive, Abhishek Patil यांसह सर्व टीमने सहकार्य केले. सूत्रसंचालन भटू धनगर यांनी तर आभार महेंद्र पाटील यांनी मानले.
ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम या गावातील लोकांना काहीतरी लाभ मिळावा म्हणून ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते गावातील सर्व माता भगिनींनो, आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने मी एकच सांगू इच्छितो की महेंद्र पाटील म्हणजे सोनूदादा यांनी देशसेवा केली. देशासाठी त्यांनी आपले पंधरा वर्षे असतील, सतरा वर्षे ती सेवा करून आता घरी आल्यानंतर या गावासाठी, गावातील लोकांसाठी आणि परिसरातील लोकांसाठी काहीतरी सामाजिक कार्य आपल्या हातून घडावं म्हणून त्यांनी अनेक उपक्रम या गावात आणि परिसरात सुरू केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शारदा नेत्रालयाच्या सहकार्याने आज मोफत डोळे शिबिर, डोळे तपासणी शिबिर त्यांनी आयोजित केलं. अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांच्या या उपक्रमाला मी शिंदखेडा तालुक्याच्या वतीने आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे राजशिष्टाचार पणन तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अनेक कार्य करत असताना लोकांचं आरोग्य हे फार महत्त्वाचं असतं आणि आरोग्यासारख्या महत्त्वाच्या विषयावर त्यांनी हे तपास डोळे तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. खरोखर स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि त्यांच्या हातून असे नेहमीच कार्यक्रम कार्य घडत राहावं अशी मी शुभेच्छा देतो आणि सोनूदादांना भावी वाटचालीसाठीही खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या हातून मोठ्या प्रमाणात या ज्याप्रमाणे आपण देशसेवा केली त्याचप्रमाणे समाजकार्य घडो. आणि मित्रांनो, समाजकार्य करत असताना कुठल्याही पदाची कुठल्याही काहीतरी अपेक्षा काही मिळेल याची लालसा न बाळगता आपण हे कार्य करत आहात आणि निश्चितपणे आपल्या या कार्याला यश येईल. आपले हे कार्य या, या हे मोफत डोळे तपासणी शिबिर बरोबर रक्तदान शिबिर असेल किंवा सामाजिक स्वच्छता अभियान असेल किंवा लोक लोकांसाठी कुठल्या कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपल्याकडून करता येतील का यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करत राहा. कारण फौजी लोकांचं आयुष्य हे देशासाठी समर्पित असतं आणि त्याचप्रमाणे आपण या गावासाठी परिसरासाठी यापुढेही समर्पित व्हाल यासाठी आपल्याला पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. आपण आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं.
येण्यासाठी सोनूदांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मनात आनंदही झाला, कारण आपण अनेक कार्यक्रम करत असतो, पण दृष्टी नसली तर आपल्याला जिवंत असूनसुद्धा काही बघता येत नाही, काही सांगता येत नाही. आणि म्हणून नेत्रदान महानदान, रक्तदान महानदान असं जे म्हणतो त्याच्यातलाच हा एक भाग आहे की ज्यांना ज्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल, ज्यांचा डोळ्यांमुळे काही दिसत नसेल आणि त्यांना ही सुविधा या ठिकाणी सोनूदादा यांनी उपलब्ध करून दिली. सोनूदादा म्हणजे खरा फौजी म्हणून रिटायर झाले, पण चळवळीतले कार्यकर्ते आणि जर फौजी राहिले नसते तर चळवळी चळवळीमधले कार्यकर्ते राहिले असते, बच्चू कडू अजून <laughs> जे जे आहेत त्यांच्यासारखं. म्हणजे ठीक आहे, कार्यकर्ता असला पाहिजे आणि लोकांसाठी करण्याची इच्छा असते आणि त्या पद्धतीने सोनूदादा काम करत आहेत. मी जास्त काही न बोलता का.
तसेच सन्मान्य व्यासपीठावर बसलेले आमचे भाऊसाहेब, दीपक दादा, रावसाहेब, परत आमचे सरपंच, माजी सरपंच, सभापती आबासाहेब, मी आज तुम्ही या कार्यक्रमासाठी आले म्हणून मी तुमचं मनस्वी स्वागत करतो. राजकीय किंवा सामाजिक असो, काही असो, त्यासाठी माझा प्रयत्न हा कायमस्वरूपी असेल की असं नाही की हे राजकारण येतं आहे म्हणून मी हा कार्यक्रम पण करतोय, तसातला काहीच भाग नाही आहे. याच्यापुढे बी कार्यक्रम होत असतील आणि पुढे पण चालत असतील. मी देशाची सेवा सतरा वर्षे केली. सतरा वर्ष करून माझ्या मनात असं आलं की आपण समाजासाठी बी काहीतरी करावं, की म्हणतात ना समाजासाठी दे आपलं देवा देण्याचं बी काहीतरी अमूल्य असतं ते, म्हणून ते मी देत देत असणार आहे. त्यानिमित्ताने मी आपले आमदार नामदार मान्य जयकुमार भाऊसाहेब, धुळे जिल्हा पालकमंत्री तथा राजशिष्टाचार पणन मंत्री यांच्या आशीर्वादाने कार्यक्रमाला येऊ पावले नाही, पण तरी त्यांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल मी आमचे भाजपा पदाधिकारी यांच्याकडनं सगळ्यांचं मी मनस्व आभारी करतो. माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.